नमस्कार. अ, पिंपरी चिंचवड आणि पुणे आणि तमाम महाराष्ट्रातल्या पर्यावरणप्रेमींना हा व्हिडिओ खास एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला जी देहू ते आळंदी ही पर्यावरण जनजागृती आणि नववर्ष संकल्पना संकल्प यात्रा निघते त्याबाबतचा आहे. सर्वप्रथम जसं म्हणलं की सर्व सामील सामाजिक राजकीय संस्थांचं देखील धन्यवाद. त्याचबरोबर जे पर्यावरणप्रेमी वैयक्तिकदृष्ट्या ह्या पदयात्रेत सामील होते त्यांचं देखील धन्यवाद. आणि खरं तर आपल्याकडं खूप काही वेळ शिल्लक नाही आहे. पर्यावरणाची होणारी हानी ही थांबलीच पाहिजे या अट्टहासावरती आपण ह्या पदयात्रेचं लोक जनजागृतीसाठी आपण लोकांना आवाहन केलं होतं आणि आपण ज्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये सहकार्य आणि सहभाग दाखवला त्याच्याबद्दल सगळ्यांचं खरंच एकदा धन्यवाद. एक उद्देश बघितला तर आपण जे काही आत्ता पर्यावरणाचं नुकसान करतोय तर त्यामध्ये आपण एक विजन घेऊन निघालेलो आहे, ते म्हणजे पिंपरी चिंचवड पुण्याची जी ओळख एक औद्योगिक शहर म्हणून आहे, ती औद्योगिक शहराची ओळख त्याला नावलौकिक वाढवण्यासाठी जर हे जगातलं पहिलं कार्बन निगेटिव्ह इंडस्ट्रियल हब, ठीक आहे, म्हणजे कार्बन उत्सर्जनामध्ये जे निगेटिव्ह असेल किंवा ॲटलिस्ट न्यूट्रल असेल असं एक शहर, असं एक क्षेत्र आपण तयार करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे तयार करत असताना फक्त घोषणा किंवा हे न करता आपण ही पदयात्रा ही या प्रवासातली एक सुरुवात आहे असं म्हणू. आपण इतके दिवस प्र पर्यावरणासाठी काम करतोच आहे, पण याच्यामध्ये लोकसहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आपण हे पूर्ण जी काही लोक चळवळ म्हणू आपण ह्याला, आपण काय म्हणू, एक प्रवास म्हणू, हा आपला पूर्णतः पंचतत्वांवरती आहे. ज्या पंचतत्वांपासून हे पर्यावरण बनलंय आणि ज्या पंचतत्वांपासून आपलं आरोग्य बनलंय, आपलं शरीर बनलंय, अशी पाच महत्वाची पंत पंचतत्व जी आहेत ते पृथ्वीतत्व, जलतत्व, वायुतत्व, अग्नितत्व आणि आकाशतत्व. ह्या पाच तत्वांवरती आपलं हे सगळं पर्यावरण आणि शरीर बनलेलं आहे. त्यामुळं ही पर्यावरण पदयात्रा जरी एका दिवसासाठी असली तरी ही काय इथे संपणारी नाहीये.
ह्या प्रवासामध्ये जी काही सदस्य जोडली आहेत यांच्या माध्यमातनं आपण एक कृती आराखडा तयार करतोय आणि हा कृती आराखडा आपण डिक्लेअर करणार आहोत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे आपला भारताचा जो प्रजासत्ताक दिन आहे त्या दिवशी आपण पर्यावरण संबंधी कृती आराखडा या पाचही आपण ज्याला पिलर्स म्हणू आणि ह्या पिलर्सला घेऊन आपण हा कृती आराखडा डिक्लेअर करणार आहोत. काही अंशी तो तयार देखील आहे. तज्ज्ञ मंडळी, सहभागी सगळ्या संस्था यांना विश्वासात घेऊन सर्वसंमतीने आपण हा सव्वीस तारखेला डिक्लेअर करू. त्याबाबतची एक प्रेस कॉन्फरन्स असेल. त्याचबरोबर आपल्या याच्यामध्ये बऱ्याचशा राजकीय संस्था देखील सहभागी झाल्या, आपण त्यांचं देखील स्वागत करतो एवढ्यासाठी, कारण शेवटी जे काही कायदे बनणार आहेत, जे काही प्रशासनाला आदेश देणार आहेत, हे शेवटी आपले लोकप्रतिनिधी देणार आहेत. त्यामुळे आपण सर्वच राजकीय पक्षांच्या पर्यावरण विभागांना आपण विनंती करतोय की आपण या मोमेंटमध्ये सामील व्हावं. पर्यावरणासाठी आपली जी राजकीय बांधिलकी आहे ती देखील आहे आणि ह्याच्यामधनं लोककल्याण आणि पुढच्या येणाऱ्या पिढीचं देखील भवितव्य, त्यामुळं आपण त्याच्यामध्ये देखील सहभाग घेऊन जी काय आपल्या मागणी आहे, जे काय पर्यावरणासाठी होणं गोष्टी गरजेच्या आहेत त्या आपण प्रायोरिटीवरती घ्याव्यात आणि त्या आपापल्या पक्षांच्या माध्यमातनं ह्या आपल्या नेत्यांपर्यंत पोहोचून त्या विधानमंडळात असू दे, विधिमंडळात असू दे, लोकसभेत असू दे, राज्यसभेत असू दे, इतर सगळ्या ठिकाणी ह्या मांडा आणि ते त्याच्या त्याला कशी मदत करता येईल हे बघा. त्याच नंतरनं आपण जो सव्वीस तारखेला आराखडा तयार किंवा डिक्लेअर करणार आहोत याचं पाच जून दोन हजार चोवीस म्हणजे जागतिक पर्यावरणाच्या दिवशी ह्याचं एक सेल्फ असेसमेंट केली जाईल की ह्या गोष्टी आम्ही करणार होतो, ह्याच्यातल्या काय काय अचीव्ह झाल्यात, काय पाईपलाईन्समध्ये आहेत आणि ह्याचं पुढं आम्ही काय करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ह्याच्यामध्ये कमतरता दिसतीये त्याच्यामध्ये आपण काय ऍक्टिव्हली काम करता येईल, कुठे जास्त एनर्जी लावता येईल ह्याचा आपण विचार करणार आहोत. आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आपण कार्यक्रम सुरू केल्यानंतरनं बरोबर एक वर्षानंतरनं आपण जे काही एफर्ट्स टाकले, आपण जे लोकांना संस्थांना एकत्र केलं, त्याचं नेमकं काय होणार आहे, त्याचं काय झालंय आणि पुढे त्याचं काय आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सामाजिक संस्थांचं, राजकीय संस्थांचं, त्याचबरोबर सगळ्यात मोठा रोल असणार आहे ह्याच्यामध्ये आपले जे देहू ते आळंदीचा प्रवास करताना ह्या दोन्ही पवित्र आणि बलाढ्य अशा शक्तिस्थानांमधले जे काय वारकरी संप्रदाय आहे किंवा जे कीर्तनकार आहेत ह्या लोकांचा, कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कीर्तनाच्या माध्यमातनं किंवा आपल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोककल्याण, जनजागृती, लोकशिक्षणाचा कार्यक्रम हे खूप पूर्वीपासून आले. आणि जसं सुरुवातीपासून सांगितलं की आता जे काही तापमानातले बदल होतात आहेत, हे जर आपल्याला काही प्रमाणात कमी करायचे असतील किंवा कंट्रोलमध्ये आणायचे असतील तर आपल्याला जवळपास म्हणजे क्लायमेट क्लॉक जे सांगतं त्याच्यानुसार पाच वर्ष आणि दोनशे दहा दिवसाच्या आसपासचा काळ आपल्याकडे शिल्लक अंदाजे. तर आणि ह्याच्यातच जर आपण आता काम नाही केलं तर आपल्याला माहिती की निसर्गाचे काय आपल्यावरती हमले सुरू आहेत. म्हणजे आता रिसेंटचा झालेला अवकाळी पाऊस असो, त्यामुळे शेती आणि शेतकऱ्यांचं जे काही अतोनात नुकसान झालेलं आहे, त्याच्याबरोबर त्याच्या आधी म-, पूर आला नागपूरला, त्याच्या आधी, अ, म-, म्हणजे आत्ता देखील महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आहे. आपण इर्शाळवाडीची घटना बघितली. हे सगळे पर्यावरणातले आणि हे सगळे बदल आहेत आणि ह्याचा फटका कुठेतरी आपल्याला बसतोय, शंभर टक्के बसतोय. आपलं आर्थिक नुकसान होतंय, कोरोनासारखं एखादा आजार आला की आपलं शारीरिक नुकसान होतंय, आपली प्रगती खुंटतीये. आणि प्रगतीपेक्षा आपण म्हणतो की आपण जी काय सस्टेनेबल डेव्हलपमेंट, एक शाश्वत विकासासाठी आपल्याला प्रयत्न करायचे शंभर टक्के. हे सगळं करत असताना आपण एक गॅरंटी नक्की देतोय की आमचा प्रयत्न हा विकासाच्या विरोधात नसून तो शाश्वत विकासाच्या साठीचा आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट, आम्हाला सस्टेनेबल डेव्हलपमेंट हवी आहे. आम्हाला ॲड्रप्ट किंवा ज्याला म्हणतो की डिस्ट्रक्टिव्ह डेव्हलपमेंट बिलकुल नकोय, ज्यांनी आमचं आरोग्य, आमचं पर्यावरण आणि येणाऱ्या पिढींसाठी, अ, नुकसान होईल असं आम्हाला डेव्हलपमेंट नकोय. आमचं डेव्हलपमेंट तर आम्हाला शंभर टक्के हवी आहे, पण ती शाश्वत विकास हवाय, एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट हवी आहे. एवढंच सांगतो. ही एक जस्ट सुरुवात आहे, हे देखील परत एकदा एंडोर्स करतोय. आणि ज्या काही सामाजिक, राजकीय आणि आध्यात्मिक संस्था ह्याच्यामध्ये सगळ्या सामील झालेल्या आहेत त्यांचे देखील परत एकदा धन्यवाद मानतो. उद्याच्या पदयात्रेसाठी आपण सज्ज राहूयात. ह्याच्यामध्ये फक्त काही आपण आचारसंहिता ज्या पोलिसांनी देखील आपल्याला सांगितल्यात परवानगी देताना, किंवा आपणही सांगतोय की जे जे संस्था सामील होतात ते त्या सामील होणाऱ्या संस्थांच्या सर्व प्रतिनिधींना एक विनंती आहे की <clears throat> हा पर्यावरणाचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं यूज अँड थ्रो म्हणजे प्लास्टिकच्या बॉटल्स, यूज अँड थ्रोचे पेपर कप्स, यूज अँड थ्रोचे प्लेट्स कुणीही वापरू नका. घरनं येताना एक पाण्याची बाटली, दुसरं एक छोटी नाश्त्याची डिश, एक छोटासा चहाचा कप असं घेऊन या, जेणेकरून आपण पर्यावरणाचा संदेश देताना आपल्याकडनं कुठलंही नुकसान होऊ देऊ नका. त्याचबरोबर हा पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी आपण काही बॅनर्स देतो आहे. ठीक आहे, पेपरवरती प्रिंट काढून त्याला लॅमिनेशन करा. एवढ्यासाठी हे आपल्याला पुढे आपला प्रचार करताना, प्रसार करताना किंवा लोकशिक्षण करताना हे लागणार आहे, त्यामुळे एकदाच करायचं, त्यामुळे त्याचे प्रिंट घ्यायला काही हरकत नाही. त्याचबरोबर <clears throat> ज्या काही संस्था सहभागी होतात त्यांचा आपण एक कापडी फ्लेक्स बनवतो आहे. ह्याच्या व्यतिरिक्त इतर कुठलंही साहित्य वापरू नका अशी मी तुम्हाला विनंती करेन. त्याचबरोबर हे पर्यावरणाची जनजागृती रॅली असल्याने हा हा कुठलाही मोर्चा नाही, हे कुठलंही आंदोलन नाहीये, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण ज्या वीस बावीस ज्या आपण काही नवीन वर्षाचे संकल्प करतो त्याचाच प्रचार आणि प्रसार करायचा आहे. कृपया करून ह्याच्यामध्ये कोणतंही संस्थांचं किंवा कोणत्याही प्रशासकीय, कोणत्याही राजकीय पक्षांचं ह्याच्यामध्ये निषेध किंवा कोणाच्या अगेन्स्ट कुठल्या आपल्याला घोषणा किंवा काही द्यायचे नाही. आपण हे जनजागृतीसाठी आणि पर्यावरणासाठी काम करतोय, एवढं आपण थोडंसं भान ठेवूया. आणि हा प्रवास खूप मोठा आहे, आपल्याला खूप मोठा प्रवास करायचा आहे आणि हा प्रवास आपल्यासाठी नाहीये, हा आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आहे. ज्या पद्धतीनं आपण त्यांना विषारी अन्न, विषारी पाणी आणि विषारी हवा देतोय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी, तुमच्या माझ्या मुलांसाठी आपल्याला हा काही काळ आपल्याला हा पर्यावरणासाठी द्यायचे, आपल्या जीवनशैलीत खूप अमुकला म्हणजे खूप मोठे बदल करायचे आणि हे बदल करताना थोडा आपल्याला देखील त्रास होईल, पण आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला हे सहन करायचंय, आपल्याला हा त्याग करायचा आहे. हा एक पर्यावरणाचा स्वातंत्र्य लढा आणि यज्ञ आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं ईश्वराला साक्ष मानून ह्याच्यामध्ये आहुती देऊया, एवढं सांगतो. आणि उद्याच्या ह्याच्यासाठी सगळ्यांनी एक पवित्र भावनेने, एक पवित्र मनाने आणि एक आपण ह्या पंचमहाभूतांना आपण प्रार्थना करूया की हे पंचमहाभूतांनो, तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा, आमच्या कार्याला तुमचा पाठिंबा द्या, आम्हाला ताकद द्या, जेणेकरून हे पृथ्वीवरचं वातावरण, पर्यावरण हे सगळं स्वच्छ सुंदर राहील. एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय पर्यावरण.